श्रोते हो, वयाच्या एका टप्प्यावर आपण पोहोचलो की आपलं शरीर थकतं, पण मन मात्र अजून धावू पाहत असतं. खरं तर जसं जसं माणूस मोठं होतो ना, तसं तसं त्याचं अनुभवाचं भांडार हे भरत जात असतं. काही गोष्टी शिकवून जातात, तर काही गोष्टी सोसाव्या लागत असतात आणि काही गोष्टी स्वीकाराव्याच लागत असतात. बघा, आपल्याला आठवते का, तरुणपणी आपण स्वतःचं नियम, नीतिमूल्य हे स्वतः ठरवत असतोय आणि त्यावर ठामसुद्धा राहत असतो. पण म्हाताऱ्या वयात हे सगळं तसंच राहील असं नसतंय. शरीराची ताकद कमी होते, मनातल्या गोष्टी न बोलता राहतात, काही गोष्टी सोडाव्या लागतात, कधी कधी झुकावं लागतं, पण यातच खरं शहाणपण सुद्धा असतं. श्रोते हो, आजची घरं बदललीत. सुनबाई जॉब करतात, घरात मोलकरीण असते. मोलकरीण आणि घरातली स्त्री यांच्या कामात फरक असतोय, पण तरीही ते स्वीकारावं लागत असतं. घरात हे असं नको, ते असं हवं, या गोष्टी थोड्या कमी कराव्या लागत असतात, कारण घर सगळ्यांचं असतं आणि सगळ्यांना मोकळेपणा हवा असतोय. श्रोते हो, सतत मुलांच्या पैशांच्या गोष्टीत बोलणं, खर्चावरून टोमणं मारणं हे टाळायचं असतं. मुलगा आणि सून बाहेर जेवायला जातात, शॉपिंग करतात, हा त्यांचा हक्क असतोय. त्यांची एक स्वातंत्र्य आयुष्य असतंय आणि आपणही आपल्या तरुणपणात हे सगळं केलेलं असतंय. त्यामुळे घरात त्यावरून होणारं वाद टाळावेत. आपल्याला आपलं जेवण हे वेळेवर मिळालं, प्रेम मिळालं, आपुलकी मिळाली, वेळेवर औषधं मिळाली, बस एवढंच पुरेसं असतंय. काही गोष्टीमध्ये त्रागा करून उपयोग नसतोय. श्रोते हो, त्याऐवजी आपल्याला आनंदानं सगळं स्वीकारायला शिकावं लागत असतं, कारण हीच माणसं आपल्या शेवटच्या क्षणापर्यंत आपला सांभाळ करणार असतात. डॉक्टरांनी काही खाऊ नका म्हटलं तर मला काही होत नाही असं म्हणणं चुकीचं आहे, कारण आजारी पडलात की शेवटी मुलांनाच त्रास होत असतो. श्रोते हो, म्हातारा वयात स्वतःची आपण स्वतःच काळजी घेणं, जबाबदारी घेणं हेच त्यांच्यावरचं खरं प्रेम असतंय. श्रोते हो, शेवटी काय तर शांतता हवी असते घरात. म्हणून सगळ्यांनी एकमेकांना समजून घेतलं की घराचा स्वर्ग बनतो. जे दिवस राहिलेत ते छान घालवा. एखादा छंद जोपासा, गाणी ऐका, चांगली पुस्तकं वाचा, बागेत फिरायला जा, योगा करा. जे मनाला मिळेल, जे शरीराला शांतता देईल ते करत राहा. श्रोते हो, वय वाढतं पण प्रेम कमी होत नाही, कारण अनुभव माणसाला सुंदर बनवत असतात. म्हातारपण म्हणजे शेवट नसतो, तर आयुष्याच्या नवीन अध्यायाची सुरुवात असते. म्हणून श्रोते हो, आपलं म्हातारपण हे दुसऱ्यावर अवलंबून नसेल तर ते खरं सुंदर म्हातारपण असतं. एकमेकांना समजून घ्या, प्रेम द्या आणि प्रेम घ्या सुद्धा, कारण शेवटी प्रत्येकजण म्हातारा होणार आहे, पण तो म्हातारपण आनंदी असेल की त्रासदायक हे मात्र आपल्यावर असतं आणि आपणच ठरवायचं असतं.